अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
शहादा शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रमकुबाई नगर परिसरात एकोणतीस वर्षीय विवाहित महिलेने घरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणाची नोंद शहादा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. शहादा शहरातील रमकुबाई नगर परिसरात राहणाऱ्या भाग्यश्री चौधरी वय एकोणतीस या विवाहित महिलेने घरात एकटी असताना गळफास घेऊन आत्महत्या केली. कुटुंबियांनी तिला तातडीने शहादा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर तिला मृत घोषित केले. या घटनेनंतर रुग्णालय परिसरात तसेच घराजवळ नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आणि त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शहादा पोलीस करत आहेत. रवींद्र गवळे.